राम राम मित्रो, शेतकरी मित्रो.
राम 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 राम.
हे आमचे शेजारचे, हे आम्हाला भेट द्यायला आले शेतामध्ये. तुम्ही काय करता शेतात त्यासाठी विचारण्यासाठी आलेले आहे.
माल कसा आहे काय नाही बुवा.
आता त्यानं त्यांच्या समस्या काय ते विचारा मला. बोला, तुमची काय समस्या आहे?
आमची समस्या आहे, तुम्ही मेहनत काय कोणतं कोणतं खत वापरता याच्यावर?
आपण याला फक्त 2 वेळा खत टाकलं.
हां हां.
10 आपलं 20-20-0 आणि युरिया, हे 2च वेळा केलं.
हां हां. बरं. बरं.
आपल्या 28 मेची लावगण, तो आज 90 दिवस कंप्लीट होऊन गेले.
बरं बरं. बरं बरं.
हा, तर तुम्हाला कसं वाटते आपल्या माझ्या शेतामध्ये तुम्ही भेटायला आले, तुम्हाला काय वाटते जेव्हा?
हां हां. आता आपल्याला तर गमती शेतामध्ये, कारण तर भरपूर घाटी धरली आहे ना. आता घाटीत कमीत कमी एकच झाड आहे हे, तर कमीत कमी आता हे 50च्या जवळ आसपास घाटरू आहे समजा.
50च्या जवळ बोंड आहे.
हो.
तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो.
हो, नाही ना, बरोबर आहे. तर आमच्या शेतात बी एवढं घाटरू दिसू शकत नाही कारण.
अच्छा, बोंड दिसत नाहीत.
हां, फक्त पात होतं या पाण्याने, आता या मोठ्या झडीमुळं सगळी धान्य झाली त्याच्या.
बरं, तुम्हाला पाणी जास्त इथं आपल्या नांदेड जिल्ह्यात भरपूर पाणी झालं.
हो ना, आपल्या म्हणजे इलाका ही नांदेड झाला पूर्ण आपलं हे करून टाकलं ना, मोकळं करलं ना त्यानं.
तुम्हाला हां हां.
त्याच्यामुळं आता हे तुमच्या हिशोबानं आता एकदम घाटी भरपूर दिसायला.
बर.
आता हे एकच झाड आहे पहा आपलं, आता हे हे एकच बुड आहे आपलं.
हां हां. हां.
कमीत कमी आता हे 60-70च्या जवळच घाटून भरती, कमी 50 धरून घ्या समजा आता एक मोकळ्या मनानं.
अच्छा, एक 50 धरू आपण.
हम्म, हो.
हां, मोजून फिजायला वेळ नाही.
हो, तर 50 धरून घेऊ.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे? तुमची पातगळ झाली आणि आमच्या जास्त पाणी झालं तरी पातगळ झालं नाही माझ्या शेतामध्ये.
हो, मग तेच आपलं म्हणणं. नाही गळ झाली, कारण तर तुम्ही आता हे वड्डू मारल्यामुळं पात गळ होत झाली नाही, म्हणजे कारण तर पाण्यात निचरा.
वड्डू मारल्यामुळंही झाले नाही, पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने होते.
हां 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 हां.
पण तरी पण मी याला एक वेळ ड्रिचिंग केली, एकच वेळ केली.
बरोबर.
जेव्हा हे 2 फुटाचा होता त्यावेळेस मी एकच वेळ ड्रिचिंग केली.
एकच वेळ केली ना. हां हां हां.
त्या ड्रेचिंगचा फायदा झाला त्याला.
हे नाही का?
ब्लू कॉपर, ह्युमिक आणि 19-19 ज्यावेळेस 2-2 फुटाचा होता त्यावेळेस केली, समजा 1-1.5 महिन्याचा पराठी असेल तेव्हा केली, त्याचा फायदा हे होय, त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने हे झाला.
हां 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 हां. हे म्हणजे हे डर्चिंगचा फायदा होईल नाही का?
ड्रिचिंगचा फायदा.
बरं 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 बरं. ते आम्ही डर्चिंग केलं नाही ना,
ड्रिचिंग करा लागते हो, ड्रिचिंग केल्याशिवाय माल नाही पकडत.
त्याच्यामुळंच ते घाटा झाला आपला.
मित्रो, आपल्याला काय कोणाला खोटी माहिती देऊन काही दुकानदाराचा फायदा करायचा नाही. फक्त आपल्या शेतकरी भावाचं कसं भलं होते, आपल्याला जे आपण जे शिकलो ते तुमच्यापर्यंत पोहोचवायची मग एक माझी योजना आहे. योजना नाही, हे मग लक्ष आहे. मला फक्त शेतकरी भावापर्यंत सगळी माहिती पोहोचवायची हे माझं ध्येय आहे. आणि आपला शेतकरी भाऊ कुठंही जास्त नुकसान होऊ नये अशा पद्धतीने माहिती पोहोचवायचा माझा एक विचार आहे. जर तुम्हाला योग्य वाटलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नाही वाटलं राहू द्या. बस एवढीच माहिती पोहोचवायची होती. धन्यवाद, ठेवतो.